नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी काही कार्यकर्ते मला आता दिसले की जे घरोघर जाऊन अ, अक्षदा वाटप करतात आहे. अ, याच्याबद्दलची अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया, नक्की काय आहे ते. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता संभाजीनगर भागात आपण आहोत, तर या ठिकाणी अ- अक्षदा वाटप आपण घरोघर जाऊन करतायत, तर नक्की काय प्रयोजन आहे?
जो बावीस तारखेला जो श्रीराम अ, श्रीरामांचं अयोध्यामध्ये मंदिराचे जे उद्घाटन आहे, त्याचं आपण तिथनं अक्षदा आलेल्या आहेत.
बरं. बरं.
तर सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी जाण्यास जमणार नाही, तर त्या लोकांना या सोहळ्याच्या सहभागी होण्यासाठी आपण प्रयत्न केला.
बरं. बरं.
तर त्या अक्षदा आपण सर्वांनी घरोघरी जाऊन वाटल्या. तर त्या तर त्या अक्षदा आपण त्यांना सांगितलं स्वरूप की बाबा त्या अक्षरांचं करायचं काय किंवा त्याचं कसं काय स्वरूप, आपण त्यांना ते सर्व सांगितलं ते माहिती.
बरं, आता बरं बोला. हं. बरं. बरं, आज साधारण किती घरापर्यंत तुम्ही ते अक्षदा पोहोच केल्या?
तरी धर्मवीर छत्रपती संभाजीनगर वासी आहे जे, तरी दोनशे ते अडीचशे लोकांची वस्ती ही, तिथं आम्ही जाऊन घरोघरी जाऊन ह्या अक्षदा वाटलेल्या आहेत.
बरं. बरं, आता हे जे अक्षदा वाटप केल्यात, नक्की याचं म्हणजे काय करावं असं तुम्ही नागरिकांना काय सांगितलं?
अ, ह्या अक्षदा अ, खूप पवित्र आहेत.
बरं.
ह्या आपण देवघरात पूजा करावी याची आणि बावीस तारखेला अ, धर्मवीर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दीपोत्सवाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
बरं. बरं.
तर त्या ठिकाणी आपण ह्या येऊन अर्पण कराव्या आणि हा बावीस तारीख हा दिवस आपण एक दिवाळी सणासारखा साजरा करणार आहोत. तर त्या दिवशी आपण लोकांना घरापाशी दिवे पणत्या हे पेटून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केलेले आहे.
जसं आपण सण उत्सव साजरा करतो त्या प्रकारे तसा तो दिवस साजरा करावा असं आपण आवाहन केलेलं आहे.
बरोबर.
Okay sir.
लावा, पाच दिवे लावा, दोन दिवे आपल्या मंदिरापाशी आणतो, आपल्या इथं कार्यक्रम आहे मोठा. हा.
कार्यक्रम आहे, तर तुम्ही ह्या श्रद्धेनुसार तुमच्या देवाला ठेवा, नाही तर आपल्या कार्यक्रमाला येऊन वाहून गेलं तरी चालेल.
आणि हा सण आपल्याला दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे.
आणि.
तर शक्य असेल तर तुम्हाला घरी पण दिवे लावा आणि आपल्या मंदिराची आपण दीप उत्सवाचा कार्यक्रम ठेवला आहे, तर मंदिरापाशी पण येऊन दिवे लावायचा प्रयत्न करा. जय श्रीराम.
चंद्र की पवन सुत हनुमान की, आर्य सनातन हिंदू धर्म की, आर्य सनातन हिंदू राष्ट्र की, जगत जननी भारत माता की। हर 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 हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हा, दोन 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 जण पटापट पटापट घरी जातात. नाही नाही, सोबतच राहायचं, एक पुढचं अल्टरनेट अल्टरनेट अल्टरनेट.
अ, आज आपण या ठिकाणी अ, संभाजीनगर परिसरात अ, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन अक्षदा वाटपाचं नियोजन केलं. याचं नियोजन नक्की कसं ठरलं? साधारण किती दिवसापासून तुम्ही नियोजन करत होता आणि आज साधारण किती घरांना तुम्ही ते निमंत्रण पत्रिका दिलेली आहे?
जसं की सगळे तरुण कार्यकर्ते आहेत आपले, ते नेहमीप्रमाणे दररोज सगळ्यांचं शाळा कॉलेज असतं, जी कामाची मुलं आहेत ती कामावर असतात, तर आपल्याला रोज तर जमत नाही आहे, पण आज रविवारचा दिवस असल्यामुळे सुट्टीचा दिवस आहे.
बरं बरं बरं
मग सगळे एकत्र येऊन सगळ्या मुलांनी नियोजन करून अंदाजे आपली तीस पस्तीस मुलं होती, सगळ्यांनीच मग कमीत कमी पूर्ण संभाजीनगर भाग कवर केला.
बरं
त्याच्यात दोन अडीचशे घरं आहेत आपल्या इथं.
बरं
मग प्रत्येक ठिकाणी अक्षदा पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. जे घरात नाही आहेत त्यांच्यासाठी शेजारच्यांकडे निरोप देण्यात आला की त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, म्हणजे प्रत्येक घरात व्यवस्थितरित्या अक्षदा पोहोचल्या जातील.
बरं आता येत्या बावीसला आपण या ठिकाणी काही कार्यक्रम करणार आहात का?
आपण सगळ्यांना जिथं जिथं अक्षदा दिल्या सगळ्यांना असंच आवाहन केलं आहे की हा तसं हिंदू सण म्हणूनच साजरा करण्यात यावा.
हं.
जसं आपण दिवाळी दसरा साजरा करतो तसं आपण बावीस जानेवारीला जो राम जन्मभूमीचा उद्घाटन समारंभ आहे तो आपल्या इथं पण जरी तिथं मोठ्या प्रमाणात होत असला तर छोट्या प्रमाणात का होईना पण आपणही इथं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सगळ्यांना असंच आवाहन केलं आहे की तुम्ही घरात घरात दारात सगळीकडे दीपोत्सव लावात, पण आपण जो इथं पूजेचा कार्यक्रम घेतला आहे, आरती पूजा आणि मूर्ती पण आपण आणतोय पूजेसाठी खास, तर त्याची पण इथं पण दीपोत्सव साजरा करण्यासाठी तुम्ही प्रत्येक घरातून दोन दोन दिवे आणा, जेणेकरून सार्वजनिक आणि तुमच्या घरातल्या घरात पण उत्सव साजरा कर करता येईल.
बरं. ओके, धन्यवाद.